नमस्कार मित्रांनो, उद्धव ठाकरेंचा भाजपाला आणखी एक धक्का, विधानसभेआधी मोठा मासा गळात. काय आहे बातमी सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. उद्धव ठाकरे भाजपाला आणखी एक धक्का देणार आहेत. विधानसभा निवडणुकाआधी उद्धव ठाकरेंच्या गळाला भाजपाचा मोठा मासा लागला आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते रवी लांडगे हे उद्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. पिंपरी चिंचवड शहरातील भाजपचे माजी शहराध्यक्ष दिवंगत अंकुशराव लांडगे यांचा पुतणे आणि महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते दिवंगत बाबासाहेब लांडगे यांचे पुत्र रवी लांडगे यांनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे. मुंबईतील मातोश्री इथे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये रवी लांडगे यांचा पक्ष प्रवेश होणार आहे. काँग्रेस राष्ट्रवादीच्या बालेकिल्ला असलेले पिंपरी चिंचवडमध्ये माजी शहर अध्यक्ष दिवंगत अंकुशराव लांडगे यांनी भाजप रुजवली. महानगरपालिकेमध्ये अंकुशराव लांडगे यांनी भाजपचे 2 अंकी नगरसेवक निवडून आणले. यानंतर लांडगे घराण्याचे राजकीय वारस म्हणूनही रवी लांडगे पुढे आले. 2017 साली झालेल्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये रवी लांडगे हे भाजपचे बिनविरोध नगरसेवक म्हणून निवडून आले होते. रवी लांडगे आणि त्यांचे कुटुंबीय पिंपरी चिंचवडच्या राजकारणात भाजपचे सर्वात जुने निष्ठावंत म्हणून ओळखले जात आहेत. मंगळवारी 20 ऑगस्टला दुपारी 12 वाजता रवी लांडगे यांनी शिवसेना उद्धव ठाकरे गटात प्रवेश होणार असल्याची माहिती समोर येत आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.